नमस्कार मंडळी, मी Apeksha Salunkhe आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. So welcome and welcome back to my channel. आजचा विषय आहे ऑफिसमध्ये घालण्याचे कपडे. असे कोणते 5 ऑफिस वेअर तुम्हाला महत्त्वाचे ठरणार आहेत आणि तुमच्यासाठी इम्पॉर्टंट असणार आहे, जे जर तुमच्याकडे असतील तर तुम्हाला बाकी काही बघण्याची गरज नाही पडणार आहे. तुम्ही त्यालाच रिस्टायलिंग करू शकतात, वेगवेगळ्या प्रकारे घालू शकतात आणि ऑफिसला जाताना थोडेसे वेगळे लुक्स करणं बनता यार. So let's start. So या लिस्टमध्ये पहिल्या क्रमांकाला येतंय एक फॉर्मल शर्ट आणि ट्राउझर. बरं, आता शर्ट आणि ट्राउझर सगळ्यांकडे असतात. खरं तर सांगू, मी बऱ्याच लोकांकडे पाहिलंय, खूप लोकांकडे शर्ट असतात पण ट्राउझर नसतात, कारण की कोणाला कम्फर्टेबल वाटतं नाही वाटत ते वेअर करण्यासाठी. पण ऑफिसमध्ये जाताना एक ॲटलिस्ट पेअर तुमच्याकडे काही स्पेशल मीटिंग्ज असतील किंवा कुठेतरी तुम्हाला बाहेर जायचं आहे, फील्ड वर्कला जायचं आहे, त्यावेळेस तुम्ही असं फॉर्मल पॅन्ट आणि शर्ट असे जर स्टाईल केलं तर प्रॉपर ऑफिस वुमन वाटता. त्यामुळे एक फॉर्मल शर्ट आणि फॉर्मल पॅन्ट हे तुमच्याकडे असू द्या. बरं, आता पॅन्टमध्ये घेताना 2 कलर्स घ्याच, एक क्रीम कलर आणि एक ब्लॅक कलर. आणि शर्टमध्ये घेताना जेव्हा तुम्ही घेता तेव्हा एक स्ट्रिपवाला शर्ट घ्या आणि एक प्लेनवाला शर्ट घ्या. तो स्ट्रिपवाल्या शर्टमध्ये पण जास्त मोठ्या स्ट्रिप्स घेऊ नका, कारण ते मुलांना जास्त छान दिसतात. मुलींची बॉडी पोश्चर छोटा असतो, बारीक असतो, तर बारीक जागेवर तुम्ही लांब अशा बारीकवाल्या ज्या स्ट्रिप्स असतात त्या ट्राय केल्या तर त्या जास्त छान दिसतात. आणि प्लेन्समध्ये तुम्ही सॅटनमध्ये जाऊ शकतात, सिल्क मटेरियलमध्ये जाऊ शकता, तर रादर कधी कधी कॉटन पण खूप सुंदर दिसतं. कॉटन्स मला पण आवडतात, बट कॉटनमध्ये लवकर श्रिंक हे येतात, क्रीजेस येतात, त्यामुळे कॉटन प्रेफर नका करू. मोस्टली सिल्कमध्ये जा किंवा शिफॉन मटेरियलमध्ये जा. काही पार्टीज असतील किंवा ऑफिसमधल्या मोठ्या मीटिंग्स असेल तेव्हा तुम्ही शिफॉन आणि त्यासोबत गोल्ड ज्वेलरी असं काही स्टाईल केलं तर ते खूप जास्त छान दिसतं. सेकंड क्रमांकावर येणार आहे कुर्तीज आणि प्लाझोचा सेट. बरं, आता कुर्तीज सेपरेटली घेऊन त्याला लेगिंग्सवर स्टाईल करण्याचा ट्रेंड आता गेलेला आहे, तर आता गेम अप करा, थोडं चेंजअप करा गेममध्ये आणि तुम्ही प्लाझोजवर कुर्ती घालण्याचा ट्राय करा. प्लाझोज एक तर खूप सुपर कम्फर्टेबल असतात. एकदा तुम्ही प्लाझो घालायला लागला तर तुम्ही लेगिंग्सवर पुन्हा जाऊच शकत नाही, याची गॅरंटी मी देते, कारण की इतक्या अशक्य कमाल मस्त अशा लूज असतात. आणि आत्ता तर प्लाझो आणि कुर्तीजचे एक प्रॉपर सेट, ज्याला कॉट सेट आपण म्हणतो, ते पण यायला लागलेले आहेत, तेही छान दिसतात. पण त्यामध्ये पण सिलेक्टिव्ह गोष्टी सिलेक्ट करा. खूप जास्त प्रिंट असेल, खूप भरलेलं असेल तर ते इतकं ऑफिससाठी छान आणि किंवा अप्रोप्रिएट दिसत नाहीत. मिनिमल ठेवा. बऱ्याच वेळा असं वाटतं की मोनोक्रोमॅटिक जे ड्रेसेस असतात, म्हणजे मोनोक्रोम म्हणजे एकाच लाईनचा, म्हणजे एकाच कलर पॅटर्नमध्ये वेगवेगळे कलरचे शेड करणं, म्हणजे ग्रे, ब्लॅक, ब्लॅकमध्ये लाईटर ब्लॅक किंवा मग ब्राऊन, ब्राऊनमध्ये लाईटर ब्राऊन किंवा ब्राऊनवर जाणारा थोडासा अजून लाईटर शेड्स, असे मोनोक्रोमॅटिक लुक्स असतात, तेही तुम्ही ट्राय करू शकता. त्यावर म्हणजे पूर्ण ब्लॅक कुर्ता असेल, प्लाझो असेल, त्यावर फक्त एक अजरकची किंवा अशी सुंदर प्रिंटेडवाली कॉटनची ओढणी घेतली, ती पण खूप सुंदर दिसते. ऑफिससाठी तर हे सगळे लुक्स आहेत ना, एकदम म्हणजे गो टू लुक्स आहेत, बेस्ट लुक्स आहेत. सो या लिस्टमध्ये थर्ड क्रमांकावर येणार आहे कॉटन साडीज. बरं, आता कॉटन साडीज इतक्या सुंदर दिसतात, इतक्या सुंदर दिसतात ना. स्पेसिफिकली ऑफिससाठी मी का सांगते, कारण ऑफिसमध्ये बऱ्याचशा सरकारी ऑफिसमध्ये तुम्ही पाहिलेलं असेल की इथपर्यंत ब्लाऊज शिवायचा मस्तपैकी आणि कॉटनच्या साडीज घालायच्या. खूप जागेवर ना स्लीवलेस अलाउड नसतं, तर तुम्ही असे ब्लाउजेस शिवून किंवा वेगवेगळे डिझायनर ब्लाउजेस शिवून सुद्धा कॉटन साडीज तुम्ही स्टाईल करू शकता. बरं, अजून एक फायदा कॉटन साडीजचा आहे की जे आपले क्रॉप टॉप्स असतात कॉटनचे, जे व्हाईटमध्ये ब्लॅकमध्ये असे मिळतात, ते पण ॲज अ ब्लाऊज तुम्ही कॉटन साडीजवर स्टाईल करू शकता आणि ते छान दिसतात. तर आता कॉटन साडीजमध्ये इंडिगोच्या प्रिंट्स आलेले आहेत, वारली प्रिंट्स मस्त आहे, इंडिगो कलरमध्ये वेगवेगळे डिझाईन्स आलेले आहेत, इतक्या छान दिसतात ना त्या घातल्यावर. आणि तुम्ही त्याला मिनिमल ज्वेलरीसोबत आणि त्याला स्टाईलअप पण करता येतं. म्हणजे ऑक्सिडाइज ज्वेलरी ट्राय केली तर ते थोडं जास्त एलिगंट दिसायला लागतं. त्यानंतर पर्ल्सच्या ज्वेलरी तुम्ही ट्राय करू शकता, तुमचं लुक एक वेगळ्याच प्रकारे लिफ्टअप होऊन जातं. नंबर 4वर मी सांगेन की एक लूज फिटेड जीन्स आणि फॉर्मलचे जे टी शर्ट्स येतात. मी असं म्हणत नाही टी शर्ट आणि जीन्स हा प्रॉपर कॅज्युअलमध्ये जाणारा लुक आहे, बट समटाईम्स सॅटर्डेला कोणत्या कोणत्या ऑफिसेसमध्ये तुम्हाला कॅज्युअल घालण्याची परवानगी असते, तर त्यावेळी आपण काय करायचं, लूज फिटेड जीन्स आणि त्याच्यावर एक छानसा टी शर्ट किंवा शर्ट. आता मी असा हा जो शर्ट आज घातलेला आहे, टी शर्ट घातलेला आहे, याच्या खाली तुम्ही लूज फिटेड प्लाझो घालू शकतात, लूज फिटेड जीन्स घालू शकतात, कोणत्याही प्रकारे तुम्ही याला स्टाईल करू शकता. तर असे काही स्टेपल्स तुमच्याकडे घेऊन ठेवा की ज्याच्यामध्ये तुम्हाला मल्टिपल गोष्टी स्टाईल करता येतील, मल्टिपल गोष्टींवर ते जाणार आहे. तर अशा प्रकारचे शर्ट आणि जीन्स तुम्ही घेऊन ठेवा, कारण हे ऑफिसमध्ये कॅज्युअल डेजला, जेव्हा काहींच्या कॅज्युअल डेज गुरुवारी असतो, काहींचा सॅटर्डेला असतो, त्यावेळेस तुम्ही हे घालू शकता. सो हे पण आपल्या मस्ट हॅवच्या लिस्टमध्ये येणार आहे. तर आपण आता पुढे वळूयात. आता फिफ्थ क्रमांकावर येत आहे तुमच्याकडे असलेलं एक सुंदरसं ब्लेझर किंवा स्कर्ट. येस, जर तुम्ही ऑफिस वुमन आहात, तुम्ही मोठ्या पोझिशनला आहात, तुम्हाला मीटिंग्स करायच्या असतील, मोठ्या मोठ्या ठिकाणी व्हिजिट करायचं असेल, तर डेफिनेटली ह्या 2-3 गोष्टी तुमच्याकडे ठेवा. कारण की तुम्हाला कधी कधी सिम्पल न घालता, साडीज न घालता किंवा काही स्कर्ट्स न घालता काही काही ऑफिसेस असतात जिथे तुम्हाला एका स्टँडर्डपर्यंत जावं लागतं आणि तिथे माणसं तशी येतात, तर त्यामुळे तुम्हाला थोडंसं आपल्या लुकमध्ये काही चेंजेस करणं किंवा ऑफिसमध्ये एक फॉर्मल लुक क्रिएट करणं खूप महत्त्वाचं ठरतं. तर अशा वेळी तुम्ही ह्या ही कॅटेगरी वापरून किंवा ह्या टाईपचे ड्रेसेस वापरून थोडंसं लिफ्टअप करू शकतात. आता जर मी ह्या शर्टवरच एक ब्लेझर घातलं तर ऑफकोर्स थोडासा लुक लिफ्टअप होईल आणि तुम्ही मीटिंग वगैरेसाठी जाण्यासाठी रेडी होऊन जाल. या खाली स्कर्ट घालू शकता किंवा बऱ्याच वेळा ना एक फॉर्मलसारख्या आजकाल प्लाझो आलेले आहेत, प्लेन आणि एकदम लूज फिटेड असतात आणि स्ट्रेट असतात, अशा वाईड लेगच्या असतात, त्यासुद्धा घालू शकता. स्कर्ट नसेल घालायचं तर ते ट्राय करा, खूप मस्त दिसतं. पण एक ब्लेझर आणि एक स्कर्ट तुमच्याकडे राहू द्या. अच्छा, आता ऑफिसच्या बाकी सगळ्या गोष्टी झाल्यानंतर मस्ट हॅवमध्ये ॲसेसरीजसुद्धा येतात. ॲसेसरीज हा अंडर रेटेड गोष्टीमध्ये जातं. खूप लोक असे विचार करतात की मी महागाचे कपडे घेतले तरच मी सुंदर दिसणार. नाही, कपड्यांपेक्षा ॲसेसरीजवर तुमचा पैसा जास्त खर्च करा. का सांगते? कारण की साधे कपडे असतील, साधं काहीतरी घातलं असेल, पण ॲसेसरी किंवा ज्वेलरी किंवा बॅग किंवा सँडल्स, शूज चांगल्या घातल्या असतील तर तुम्ही जास्त छान दिसता. खरंच ट्राय करून बघा की तुम्ही सिम्पल ड्रेस घातलेला आहे, त्यासोबत व्हाईट शू घातली, लगेच लिफ्ट अप होऊन जाणार लगेच. त्याच्यानंतर पंप शूज घातल्या किंवा मग ज्या पॉइंटेड हिल्स असतात त्या घातल्या, लगेच तुमचं लुक जो आहे तो लिफ्टअप होतो. सो ह्या ॲसेसरीजचा जो सेक्शन आहे त्याला जास्त प्राधान्य द्या जेव्हा तुम्ही ऑफिससाठी रेडी होता. तर त्यामध्ये पहिलावाला पार्ट येतो ज्वेलरीज. आता ज्वेलरीमध्ये जास्त चंकी हेवी घ्यायचं नाही, ऑफिसमध्ये हे सगळं चांगलं दिसत नाही. सो मिनिमलकडे जा. छोटे छोटे टॉप्स असतात जे कानामध्ये घालू शकतात, व्हाईट कलरचे आता पर्ल्स असतात ते घालू शकतात, ते ट्राय करा. आता मी आज असं काहीतरी घातलेलं आहे, एक असं चंकीवालं, हे पण खूप छान दिसतं ऑफिससाठी, हे घालू शकता. त्याच्यानंतर साडीजवर घालण्यासाठी ऑक्सिडाइज ज्वेलरीकडे जा, थोडेसे ऑक्सिडाइज ज्वेलरी पण असू द्या, छोटंसं चोकर वगैरे असं असेल किंवा लॉंग नेकलेसेसमध्ये पातळवाले नेकलेस येतात, एकदम चंकी नका घेऊ, चंकी खूप जास्त चीप दिसतं, तर असे लॉंगवाले नेकलेसेस घ्या, ते पण छान दिसतात. त्याच्यानंतर गोल्डच्या ज्वेलरीज तर मस्ट have असतात ऑफिससाठी, कारण गोल्डमध्ये तुम्ही नॉर्मल एखादी चेन घातली, हातामध्ये काहीतरी बँगल घातलं किंवा नॉर्मल गोल्डवाल्या ज्या गोलवाल्या रिंग्ज असतात, मी तुम्हाला फोटोज दाखवेन, त्या जरी घातल्या ना ब्लॅक प्लेन टी शर्टवर तरी तुमचं लुक खूप जास्त एलिव्हेट होऊन जातं. सो ज्वेलरीजमध्ये हे घ्या. आता याच कॅटेगरीमध्ये थर्ड क्रमांकावर जर तुम्हाला बघायचं असेल तर बॅग्स. बरं, खूप भल्या मोठ्या चंकी बॅग्स घेऊ नका, मिनिमल छान आणि सुंदर घ्या. कारण कधी कधी काय होतं माहिती आहे का, उगाचच वजन आणि उगाचच आपण त्या बॅग्सला पेलतोय आणि घेऊन जातोय असं आपल्याला वाटायला लागतं. तर तसं करू नका, मिनिमल घ्या, जास्त चंकी बॅग्स घेऊ नका. काही बॅग्स ॲक्च्युली मी दीपिका पदुकोणच्या पण पाहिल्यात, खूप सुंदर दिसतात, चंकी असतात, मस्त दिसतात, तशा पण घेतल्या तरी चालतील, पण गरज नसेल तर उगाचच चंकी बॅगकडे जाऊ नका. नॉर्मल, मिनिमल आणि छान सुंदर अशा बॅग्स घ्या.
अच्छा, आता बॅग्समध्ये छटाक कलर्स असतात. प्लीज छटाक कलर्सकडे जायचं नाही आहे, मिनिमल कलरकडे जा. Black, grey, green, bottle greens असतात. आहा हा, बॉटल ग्रीनचा तर बॅगला खूप सुंदर कलर येतो. ब्राउन्समध्ये जा. ब्राऊनमध्ये तुम्ही जो प्रॉपर आपला लेदरचा कलर असतो तो वाला कलर, तो पण छान दिसतो. तर या सगळ्या कलर्सकडे जा ऑफिससाठी. तर ही झाली एसेसरीचा पार्ट. आता एसेसरीमध्ये आता 4 क्रमांकावर जे येतंय ते म्हणजे शूज किंवा सँडल्स. बरं, आता ऑफिससाठी स्पेसिफिकली पंप शूज भरपूर ठिकाणी वापरले जातात, पण ना काही मुली असतात एक्सेप्शनल, जशा माझ्यासारख्या, ज्यांचे पायच मोठे असतात, ब्रॉड असतात, त्यांना ते पंप शूज घालणं शक्य होत नाही. तर अशा वेळी काय करायचं, तुमच्याकडे ऑफिसच्या शूज असतात बट त्या थोड्या ब्रॉडर असतात समोरून, त्यावाल्या ट्राय करू शकतात. त्याच्यानंतर काही पॉइंटेड हील्स असतात, एकदम छोट्या, जास्त नाही, छोट्या छोट्या, काय बोलतात, जास्त चंकी नाही पण छोट्या पातळ हील्स असतात, त्याही ट्राय करू शकतात. त्याच्यानंतर प्लेन फ्लॅट्स, प्लेन फ्लॅटमध्ये जाऊ शकता तुम्ही. प्लेन फ्लॅटमध्ये जे ब्राऊन कलरचे शूज येतात ते पण तुम्ही वेअर करू शकतात. त्याच्यानंतर तुम्ही छोट्यावाल्या हील्स वापरू शकतात. फ्लॅट्समध्ये जाताना जे आता फ्लिपफ्लॉपमध्ये पण वेगवेगळ्या स्टाईल झालेल्या आहेत, त्या वेगवेगळ्या स्टाईलचे शूजसुद्धा तुम्ही ट्राय करू शकतात. तर अशा प्रकारे आलो आहोत आपण व्हिडिओच्या शेवटाकडे. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. अशाच प्रकारे स्टायलिंगचे काही व्हिडिओज बनवायचे असेल किंवा शॉर्ट्स बनवायचे असेल तर ते नक्की मी ट्राय करेल, तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. हे जर तुमच्याकडे ऑफिसचे कपडे असतील तर तुमचं वॉर्डरोब किंवा कपाट हे ऑफिस वेअरसाठी अप्रोप्रिएट बनणार आहेत. तर तुमच्याकडे काही कमी असेल तर जा लवकर बाय करा. आणि हां, ह्याच्यामध्ये सुद्धा मी काही ट्रिक सांगते. जेव्हा जेव्हा सेल असेल तेव्हा तुम्ही एक लिस्ट बनवा आणि सेल असेल तेव्हा तेव्हा या गोष्टी बाय करायच्या, जेणेकरून आपल्याला चांगल्या ब्रँडचे पण कपडे मिळतात आणि ऑफकोर्स यार लुक लिफ्टअप होतं. तर जा लवकर लवकर बाय करा. तोपर्यंत आपण भेटूयात आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.